इच्छा, दुर्दम्य इच्छाशक्ती या बळावर अगदी छोट्या गावात जन्मल्यानंतर सुद्धा या व्यक्तीने आज लहानपणापासून जी असलेली आवड, अध्यात्माची आवड, या सगळ्या गोष्टीचा छंद जोपासत आज जे काही मिळवलेलं आहे ते आपल्या सर्वांना दिसत आहे. डॉक्टर श्रीमंतजी मिसाळ साहेब हे आज समाजामध्ये नाही तर सर्व समाजाच्या घटकाच्या मनापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील अत्यंत तळपता तारा आहे.
हो.
आपण जसं अमिताभ बच्चन नाव घेतो सिने अभिनेत्री क्षेत्रामध्ये, तसं त्यांच्या क्षेत्रातले ते अमिताभ बच्चन आहेत.
हॅलो.
आज मी वय विचारणार नाही त्यांना, मुंडे साहेबांनी सुद्धा वय विचारलं नव्हतं, कारण वाढदिवसाच्या दिवशी सर आपलं उद्घाटन होतं.
2 मिनिटं, 2 मिनिटं बोलतो.
आज तो साहेबांची पण आठवण होते मला, मी माझ्याकडे पाहून साहेब हसले होते त्या दिवशी. तर असो, साहेबांचं जे काही आहे ते काम आजही आम्हा युवकांनो झेप घ्या दिशा तुम्हाला शेजारी या उक्तीप्रमाणे सकाळी बरोबर शार्प घरून निघण्याचा वेळ असेल, इथे पोहोचण्याचा वेळ असेल, ऑपरेशनचा वेळ असेल, शस्त्रक्रिया त्यांच्या आतापर्यंत हजारो लाखो शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वी केलेल्या आहेत. आमची म्हणजे कुटुंबाची भक्कम साथ लताताईंची त्यांना आहे. खरं म्हणजे या कुटुंबाला एक मोठा वारसा आहे, अत्यंत खानदानी परिवार आहे आणि खानदानी परिवारामध्ये आईंची सेवा कशी करावी, मुलावर संस्कार कसे करावे, सुनबाईला आपल्या आपल्या मुलीसारखं कसं या ठिकाणी कुटुंबामध्ये जोपासावं, नातवांवर कसं प्रेम करावं, नातवांना कसं सांभाळावं आणि लहान्यात गेलं तर लहान्यासारखं, मोठ्यात गेलं तर मोठ्यासारखं, असं आबाळागत प्रेम करणारं व्यक्तिमत्व आमच्यासोबत आहे. ही आमची या जन्माची खूप मोठी पुण्य आहे आणि प्रारब्ध आहे. आम्हाला खूप कल्पना आहे सर या गोष्टीची, आम्हाला जाण सुद्धा आहे की आपण समाज घटकेमध्ये सातत्यानं ज्या काळामध्ये समाज वाडी वस्ती तांड्यावर जेव्हा लोकांकडे पैसा खूप खोल होता त्या काळामध्ये आपण आपली गाडी अँबॅसेडर घेऊन अत्यंत उमदे वयामध्ये, तरुण वयामध्ये समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत गेलात, त्यांची मदत आपल्या भगवान सेवा मंडळाला मिळवली आणि ते भगवान सेवा मंडळ आज तुमच्यामुळं ती जागा असेल किंवा भगवान सेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आपण जे म्हणतो किंवा ते मंडळ स्थापन करणं असेल, हे फक्त तुमच्यामुळे होऊ शकलं. आणि त्यामुळं आज जिल्ह्याच्या मुख्य शराफनगरमधील अत्यंत मध्यवस्तीमध्ये एक छानसं मंगल कार्यालय आमचं त्यांच्या माध्यमातून तयार झालेलं आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका त्यांनी निभावलेल्या आहेत.
हॅलो.
त्या ठिकाणी आज अनेक लोकांचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न त्या समाज भगवान सेवा मंडळाच्या माध्यमातून झालेले आहे.
हां. मग
असे अनेक गोष्टी आहेत की त्या आम्ही दृष्टीशोभात पाहतो सर. अलीकडच्या काळामध्ये मात्र तुम्ही खूप आणखी लायन्स असेल, रोटरी असेल, सामाजिक क्षेत्र IMA असेल, अशा सर्व क्षेत्रामध्ये आपण वेळ देतात, ती अत्यंत लाखमोलाची गोष्ट आहे.
बरं, 12 वाजता या मग. ठीक आहे, 12 वाजता. पक्का आहे, 12 वाजता या.
आमचे योगगुरू आहेत, खरं म्हणजे साऊंड बॉडी साऊंड माइंड, आम्ही त्यांच्या गोष्टी काही पाळत नाही, तब्येत वाढत चालली सर माझी. तर ते आमच्या जे काही एरोबिक्सच्या माध्यमातून सकाळी प्राणायाम योगासनं करून घ्यायचे, ते अत्यंत लाख मोलाचे असायचे. त्यांच्या माध्यमातून आजही त्यांचा सकाळचा 5:30चा टाइम डॉट ठरलेला आहे. त्यानंतर ते एक तास सुद्धा शरीराला देतात. आज त्यांचं आम्हा सर्वांना हेवा वाटावा अशा पद्धतीचं काम सुद्धा आजच्या या वयामध्ये ते करतात. आज नक्कीच परमपिता निर्माता भगवान बाबा मी प्रार्थना करतो सर की आपल्याला उत्तम आरोग्य लाभो, कारण आपल्या भविष्यावर आमचं आयुष्य अवलंबून आहे सर.
आम्ही सकाळी म्हणलो की मिसाळ हे एका श्रीमंत मिसाळ हे एका कुटुंबापुरते मर्यादित नाही, तर ही समाजाची प्रॉपर्टी ही आपल्या सर्वांना जपावं लागेल. कारण आता इथून पुढचा तुमचा जो काही कालावधी आहे सर, तो अत्यंत लाख मोलाचा आहे. कारण सौ सोनार की एक लोहार की या उक्तीप्रमाणे आता अनेक निष्णात तुम्ही सगळ्या क्षेत्रात आहात, त्यामुळे तुमचं कार्य अत्यंत दैदिप्यमान या क्षेत्रामध्ये चमकेल असं काम या ठिकाणी सुरू आहे. अलीकडच्या काळामध्ये त्यांनी केलेली सर्व क्षेत्रातली मदत आम्हाला लाख मोलाची आहे. वेळोवेळी कुटुंबामध्ये संकट येतात सर, वेळोवेळी आम्हाला आमच्या हाकेवरचा माणूस आमचा मोबाईल अटेंड करतो सर. आम्हाला भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी भक्कम उभा आहे, अशा पद्धतीने तुमची जी काही वृत्ती आहे सर, ती खूप लाख मोलाची आहे. आपल्याला त्यात ज्ञात असेल नसेल, परंतु आपण जे काही करत आलात सर, ते आम्हाला खूप त्याची जाण आहे, त्याचं ऋण आमच्या डोक्यावर आहे. येणाऱ्या काळामध्ये ते ऋण फेडण्याचा खूप आम्हाला संधी मिळाली तर ती नक्कीच आम्ही करू. आपल्या कुटुंबातील सर्व लग्न सोहळे बघितले आम्ही सर. मिसाळ मिसाळ परिवारावर मुंडे परिवाराचं प्रेम आम्ही बघितलं सर. स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेबांचं प्रेम तुमच्यावर होतं. पंकजाताईंचं सुद्धा मी परवा दिवशी त्यांना आठवण करून दिल्याबरोबर श्रीमंतजी म्हणे का, तर अशा पद्धतीनं तुमची त्या परिवाराची एक जी काही नातेसंबंधाची घट्ट जी नाळ जी आहे, तर यावरून तुमच्या लक्षात येतं की तुम्ही सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे निभावत आलेल्या आहात. या सर्व काही खूप काही आपल्या या समाजासाठी स्वामी विवेकानंद हॉस्पिटल असेल, अगोदर त्यांचं मिसाळ हॉस्पिटल असेल, माझ्या नात्यागोत्यातल्या माझ्या परिवारातल्या अनेक अगदी छोट्या छोट्या 2-2 वर्षाच्या मुलांच्या तुम्ही सर हरण्याचे ऑपरेशन असतील, पोटाचे आजार असतील, अनेक लोकांना तुमच्यामुळे जीवदान मिळाले सर. तुमचा हात निष्णात आहे, तुम्हाला निसर्गाने भगवान बाबांनी खूप चांगल्या प्रकारे एक निसर्गाची एक मोठी देणगी दिलेली आहे. पण तुमची जी कला आहे सर, स्किल आहे, जसं प्रमाण पंतप्रधान म्हणतात की skillful India, multi skill India, तशा पद्धतीनं तुम्ही आपल्याला जे मिळालेलं स्किल आहे ते या समाज हितासाठी जे तुम्ही उपयोगी करता ते लाख मोलाचं आहे. आणि म्हणून आमचं उत्तरदायित्व ठरतं सर. आपल्याला जरी वाटत असलं की काय जगत येतो, परंतु जिवंतपणी माणसांचे सोहळे व्हावे हा उदांत हेतू मी 2003 पासून सुरू केलेला आहे. की या दिवशी आपण जावं, आपल्या मनातील भावना व्यक्त कराव्यात, ॲप्रिशिएट करावं, त्यांचे ऋण व्यक्त करण्याची एक संधी. आणि म्हणून मी दरवर्षी सर आपले आशीर्वाद घेण्यासाठी, पूर्वीचे देणे कमी मोठा नाही आहे, परंतु आपले आशीर्वाद घेण्यासाठी मी येत असतो सर. आणि आपली ही लाख मोलाची आशीर्वाद, आपला स्पर्श, आपले आय कॉन्टॅक्ट हे नेहमीच मला वडिलाप्रमाणे, वडिलापेक्षाही जास्त सर समान तुम्ही जपत आलात मला. माझ्या या सर्व माझ्या अंतःकरणातल्या हृदयामध्ये आपण सदैव आपलं स्थान कायमस्वरूपी आहे सर. आणि जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत हे वाढदिवस आपले असे साजरे होत राहणार सर. परंतु त्या निर्मात्याला प्रार्थना, आमच्या डॉक्टर नावाप्रमाणे श्रीमंत, मनानं श्रीमंत असणारे मिसाळ साहेबांनी खूप काही सर्व काही मिळवलं आहे. माणुसकीपणामध्ये ते श्रीमंत ठरलेले आहे. लोकांच्या मनामध्ये आवाज निर्माण करण्यामध्ये, नाव निर्माण करण्यामध्ये ते श्रीमंत ठरले आहेत आणि नाव सुद्धा आईवडिलांनी श्रीमंत ठेवले, म्हणून त्या आईवडिलांना सुद्धा मी धन्यवाद देतो, त्या बाबांना सुद्धा धन्यवाद देतो. एक चांगलं व्यक्तिमत्व तुम्ही तुमच्या या भूतलावर जेव्हा पाठवलं किंवा त्यांचं नाव जे ठेवलंय ते शोभावंत नाव ठेवलेलं आहे, त्यामुळे त्या नावाची उंची वाढलेली आहे. असं हा अत्यंत आनंददायी परिवार, अगदी गोकुळसारखा परिवार, अत्यंत स्वर्गदायी परिवार, ज्यामध्ये आपण म्हणतो की सर्व सुखदायी परिवार. त्या परिवारात गेल्यानंतर आमच्या लताताईंचं जे आम्ही गेल्यानंतर जे आगतम आमचं स्वागत असतं नेहमी, नाश्ता पाणी जेवण, आमच्या नवीन आलेल्या सुनबाईताई असतील, आमचे सचिन भाई सुद्धा असतील, ते सुद्धा तुमच्या पावलावर पाऊल ठेवून काम करताना मला दिसत आहेत सर. हे सर्व काही अत्यंत दैदिप्यमान आहे. अशीच त्याची प्रगती होत राहो अशी परमपिता निर्मात्याकडे मी प्रार्थना करतो. मी निसर्गाला सुद्धा विनंती करतो की आमच्या या अत्यंत विशाल हृदय मित्रांना खूप मोठं आयुष्य लाभो. परमपूज्य भगवान बाबांना प्रार्थना करतो की उदंड आयुष्यासाठी आमच्या श्रीमंत मिसाळ साहेबांची सांगितली अंतःकरणपूर्वक तुम्हाला प्रार्थना करतो. पुनश्च तुमच्या पुढील मनातील इच्छा, आकांक्षा, सर्व स्वप्न पूर्ण होत. खूप खूप अंतःकरणपूर्वक शुभेच्छा. Happy birthday to you, sir.
Thank you. मी जालन्यात आल्यापासून दरवर्षी कुठल्याही वेळेचा अडथळा न घेता, कुठलाही काळ असो, कुठली परिस्थिती असो, त्याच्यामध्ये न चुकता मला शुभेच्छा देण्यासाठी Jagat Ghuge नेहमी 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 येतात आणि मला शुभेच्छा देतात. आणि काही मी जे काय करतो आहे ते तुम्ही त्या उद्गत करता आणि काही अपेक्षा थोड्याफार ठेवत असाल तर त्या पूर्ण करण्याचा, सामाजिक अपेक्षा असतील, आपल्याबद्दलच्या असतील, त्या सगळ्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. परमेश्वर तशी मला शक्ती देवो अशीच परमेश्वराकडे मी विनंती करतो. आणि माझ्या वाढदिवसाबद्दल आपण ज्या शुभेच्छा दिल्यात मला, त्याचा मला खूप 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 भरून भरून त्याचा फायदा होणार आहे. त्याबद्दल मी आपला ऋणी आहे.
Thank you.